नजर जाईल तिथपर्यंत ही शेती पाहत आहात, तिथपर्यंत सगळा कांदा आहे. ही शेती आहे आष्टी तालुक्यात. एकीकडे बीड जिल्हा म्हटलं की दुष्काळी भाग आणि त्यामध्ये आष्टी तालुक्यातील पठाडे कुटुंबाने जवळपास 33 एकर कांदा लागवड केली आहे आणि या 33 एकरची चर्चा जवळपास बीड जिल्ह्यामध्ये झाली. कारण 2-3 एकर कांदा लावायचं म्हटलं तरी शेतकरी धजावत नाही, कारण कांद्याला भाव मिळेल का, योग्य भाव आला तर आपला खर्च निघेल का, पाऊस पडेल का, या ना त्या कारणाने शेतकरी विवंचनेत राहतो. मात्र या पठ्ठ्याने चक्क 33 एकरवर कांदा लागवड केली आहे. कारण याचं म्हणणं आहे, हा कांदा लागवड ज्यावेळेस मार्केटमध्ये येईल त्यावेळेस 50 रुपये भाव मिळेल, अशा या आशेवर या शेतकऱ्याने चक्क 33 एकरवर जवळपास 22 लाख रुपये खर्च केला आहे.
शिराळ रोडला माझी 35 एकर जमीन आहे. त्यात मी 7 एकर जून 7मध्ये रोप टाकलं होतं, पंचगंगा आणि येलोरा. तर आत्ता लागवड 24 एकरची आज रोजी पूर्ण झालेली आहे. उर्वरित क्षेत्र 2 दिवसात लागवड पूर्ण होईल आणि त्यासाठी मला खर्च ड्रीपला 8 लाख रुपये खर्च आलेला आहे. रोपासाठी बियाणे व इतर मजूर खर्च 3 लाख रुपये लागलेले आहेत आणि आत्ता कांदा लागवडीसाठी 6 लाख रुपये खर्च आलेला आहे. कांदा जे आता 15-20 लाख रुपये आत्तापर्यंत खर्च झाला आहे. 33 एकर कांदा लावायचा निर्णय, कारण की भाव ऑक्टोबर महिन्यात 100% 50 रुपयाच्या पुढंच राहील, कारण की ऑक्टोबर महिन्यात कांदा शॉर्टेज होणार आहे भरपूर, त्याच्यामुळे मी 33 एकर लावायचा निर्णय घेतला.
या धाडसी शेतकऱ्याच्या या निर्णयामुळंच बीड जिल्ह्यामध्ये चर्चेला उधाण आलं आहे. यामध्ये शिकलेला हा तरुण नोकरी करायची नाही, मात्र आपल्याकडं असलेल्या शेतीमध्ये उत्पन्न उगवायचं आणि या शेतीसाठी लागणाऱ्या मजुरांना कामही मिळवून द्यायचं, या देहापोटी या शेतकऱ्याचा हा मोठा निर्णय कौतुकास्पद आहे. मात्र या शेतामध्ये पेरलेलं पीक हा एक मोठा जुगार असल्याची चर्चा देखील शेतकऱ्यांमध्ये होऊ लागली आहे. या पठाडे कुटुंबाने घेतलेला निर्णय आणि या मुलाच्या पाठीशी भक्कम राहिलेले कुटुंब आदर्श कुटुंब ठरत आहे.
तर 10 दिवसापासून लागवड चालू आहे. तर महिलांचा पगार आठवड्याला जवळजवळ 70-80 हजार रुपये चालू आहे. म्हणजे लागवडीचे ते उक्ते दिलेले आहेत ना, ते धरून, हे महिलांचे धरून सगळे चालू आहे त्यांचा पगार. दर शनिवारी रविवारी करतो आम्ही. आता 18 एकर झाली लागवड, तर अजून बाकीची राहिलेली, तर ती होईन एक 8-10 दिवसात पूर्ण सगळं. आता ते नशिबाचे योग राहिले भावाचं आणि त्याचं काय आता त्याचं. हां, पण आहे बाबा, आता घेतली रिक्स मुलांनी, त्याचं होतं स्वप्न बाबा आपण काहीतरी करू बाबा शेतात, तर त्यांनी ते केलं आहे ते. मग शेतीत पण केलं तर पैसा आहे असं त्याचं म्हणणं आहे बाबा. पाणी आहे, सगळं आहे भरपूर, मग शेतीत पण केलं तर होतंच ना पैसा. नोकरीचं तरी काय महिन्याला पगार घ्यायचा, त्यापेक्षा आपलं स्वतःचं केलेलं चांगलं आहे ना. लोकांचं काम करण्यापेक्षा आपलं शेतीतच केलं तर आपले मजूर रोज 100-200 रोज मजूर भागतेत, तर त्यांचं बी समज चालतंयच ना हे, असं आहे बाबा.
या कुटुंबाने घेतलेल्या निर्णयामुळं या शेतामध्ये 100हून अधिक मजुरांना रोज काम मिळतं आणि यामुळं त्यांची दिनचर्या देखील आनंदामध्ये जाते. यानंतर त्यांना नेहमी त्यांचं मानधनही मिळलं जातं.
एक वर्ष झालं काम करतो, रोप उपटितो. या 15 दिवसाखाली आम्ही रोप उपटितो, बांधितो, कट करतो, लावणी चालू आहे. इथं 100 बायकात आम्ही 15 दिवसापासून दररोज काम करतो आम्ही. आम्हाला आता इथं खूप चांगलं झालं ना आमचं इथं. आम्ही शेत आल्यापासून म्हणजे आम्हाला रोजगार भेटला. आम्हाला बाहेर जाण्यापेक्षा आम्ही बाहेर जाऊ शकणार नाही ना, मग इथले तर आम्हाला भेटला रोजगार, मग आम्ही इथंच काम करतो, बाहेर जात नाही आम्ही मग.
हा मजुराच्या चेहऱ्यावरची आनंद जो पाहायला मिळतोय तो खरंच द्विगुणित, कारण पठाडे कुटुंबाने घेतलेला निर्णय आणि त्यामुळं 100हून अधिक मजुरांना मिळालेलं काम आणि आता या कुटुंबाला वाट पाहायची आहे ती या शेतामध्ये पेरलेल्या कांद्याच्या उत्पन्नाची. आता नेमकं किती भाव मिळणार, यामध्ये शेतकऱ्यांनी घातलेले 22 लाख रुपये त्यापेक्षा अधिक उत्पन्न मिळणार का, या सगळ्या प्रश्नांकडं आता उभ्या बीड जिल्ह्याचं लक्ष आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक शेतकरी देखील या शेतीकडे लक्ष ठेवून असणार आहे, कारण आता सरकार कशा पद्धतीने हमी भाव देणार, यामध्ये या शेतकऱ्यांना भाव मिळणार का, या सगळ्या प्रश्नांवर आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे. मात्र या कुटुंबाने घेतलेला निर्णय आणि शेतकऱ्यांसमोर ठेवलेला आदर्श हा सगळ्यात महत्त्वाचा. Maharashtra News Time साठी रोहित दीक्षित, बीड.